सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींनी ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली.
भाजप, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, RPI महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी वैयक्तिक गाठीभेटींवर भर देत असून प्रत्येक पक्षाच्या नेत्याच्या घरी जाऊन ते निवडणुकीसंदर्भात चर्चा करत आहेत. भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक तथा महापालिकेतील माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी महास्वामीजींनी सदिच्छा भेट देऊन पाटील यांच्याशी निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. यावेळी त्यांच्यासमवेत सभागृह नेते संजय कोळी, भाजपचे उपाध्यक्ष राजकुमार पाटील, बिपिन पाटील, सिद्धू मंदकल, विजय कोळी, रवी कलशेट्टी आदी उपस्थित होते. यावेळी सुरेश पाटील यांनी महास्वामीजींना सांगितलं की प्रचारासाठी बाहेर जरी फिरता आलं नाही तरी घरात बसून महाराजांना निवडून आणण्यासाठी विशेष यंत्रणा कामाला लावत अबकी बार महास्वामीजीच खासदार अशी ग्वाही दिली.